This person who have been arrested, he is from Bihar, but SBI के आपण एक काम करूया, तुम्ही हे करून नंतर पत्रकारांना भेटू. प्लीज.
या या.
हो, तुम्ही दोघे जण थांबा, बाकी सगळे पत्रकार आणि बाकी सगळे बाहेर.
ते अवैध.
भारतीय जनता पार्टीची मंडळी सगळे खाली थांबा, कृपया खाली या सगळे.
तुम्हाला कोणती माहिती पाहिजे? अवैध नोंदीची पाहिजे, इथं यांनी नोंदलेलं ते पाहिजे का पूर्ण पेज घेऊन टाका? जे त्यांनी बोगस नोंदी केल्या ना ४,९०७, त्या ह्या नोंदी आहेत वर्षे वाईज 2010 पासून.
विदेशातले आहेत सगळे.
आता यात कसं आहे की आतापर्यंत जे तपास अधिकारी, कारण की हे सगळं बाहेर आलं डिसेंबरच्या एंड मध्ये, हॅक झालेलं असं वाटतंय की बहुधा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर मध्ये हॅक झाली आहे सिस्टम असं दिसतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक SIT पण स्थापित केली आहे, पण एक महिना आपल्या सगळ्यांना माहित आहे की निवडणुकांमध्ये गेला आहे. आता या कार्याला गती मिळेल. उत्तर प्रदेश मध्ये पण रायबरेली आणि जौनपूरमध्ये असाच प्रकारचे जन्म नोंद एका ठिकाणी 52,000 जन्म नोंदी घेण्यात आलेल्या आहेत. आरोपी बिहारचे आहेत आणि त्यात त्याचा मास्टर माइंड कोण आहे त्या अजून पोलिसांचा तपास सुरू आहे.
पण सर, आपण या गोष्टीसाठी जो लढा देत आहेत, आपण जर बघितलं तर 10 वर्षापासून भाजपचं सरकार आहे पूर्ण देशामध्ये, तरी पण हे बांगलादेशी आणि रोहिंग्या नेमके येतात कसे आहेत भारतात?
एक गोष्ट आपण बघितली की एक मोठं षडयंत्र.
बांगलादेशींना, रोहिंग्यांना हिंदुस्थानात घुसवायचं सुरू आहे. मुंबई त्याचं पहिलं टार्गेट आहे, पण Maharashtra त पण अन्य ठिकाणी. त्यात त्याने आधी तहसीलदार द्वारा बोगस जन्म दाखले घेण्याचा प्रयत्न केला, तो आपण हाणून पाडला. 2,24,000 जन्म प्रमाणपत्र रद्द झाले. आणि ती सिस्टम मजबूत केल्यानंतर आता त्यांनी कॉम्प्युटर जे टर्मिनल ऍप आहे त्यालाच हॅक करायचा प्रयत्न केला आहे. ते पण खूप लवकर Maharashtra पोलिसांनी आणि Maharashtra चे जिल्हा परिषद आरोग्य विभागाने आता लक्षात आणलेलं आहे. देवेंद्र फडणवीस फार स्पष्ट शब्दात मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की 2026 मध्ये यातल्या सगळ्या त्रुटी दुरुस्त केल्या जाणार. नवीन बांगलादेशी विदेशी येऊ शकणार नाही आणि आलेल्याला परत पाठवायची व्यवस्था.
पण सर,
आता ही जे आत्ताचा जो नवीन घोटाळा आहे तो डिसेंबर एंड मध्ये हातात आला आहे आणि मी सांगितलं अजून एकच महिना झालेला आहे, तर पोलिसांची चौकशी सुरू आहे. आपण जरा एक महिनाभर वाट पाहावी लागणार.
जो जो आरोपी पकडला आहे त्याने आता यवतमाळमध्ये पण केलेल्या आहेत नोंदी, जळगावच्या पण आहेत. अशा देशभरात अजून किती ठिकाणच्या केल्या काही माहिती मिळाली आपल्याला?
आपण आता चौकशी सुरू आहे. 12 लोकांची नावं आरोपींची समोर आली आहे, काही हातात आले आहेत. मला वाटतंय इन्व्हेस्टिगेशन संबंधात पोलीस पण एवढंच मला सांगतात आणि तेवढंच मी तुम्हाला सांगू शकतो जरा. आणि खूप मोठं आणि it could be international, आंतरराज्य तर लक्षात आलंय, कारण की आतापर्यंत 1 लाख नावं समोर आलेली. हे 1 लाख नावं आली कुठून? वेगवेगळ्या ठिकाणची आहेत. ती आणणारे माणसं कुठून? त्यातलं एक पण माणूस प्रत्यक्ष नाहीये, दिसत नाहीये. याचा अर्थ खूप मोठं षडयंत्र आहे. It could be international also. Bogus जन्म रजिस्ट्रेशन आणि यातला एक पण Maharashtra चा नाहीये, हे समोर आलेलं आहे. उद्या मी दिल्ली मुंबईत सिनियर अधिकाऱ्यांशी चर्चा करून गुरुवारी दिल्लीत पण जाणार आहे.
कुठल्या देशाचे आहेत हे जर?